नमस्कार, मी Vijay Kumbhar, तासगाव यश अग्रोलॅब. बऱ्याच वेळा असा एक प्रश्न येतो की द्राक्षे थंड आहेत की उष्ण आहेत, म्हणजे कोणत्या ऋतूत द्राक्षे खावीत. तुम्हाला मी एक वैशिष्ट्य सांगतो द्राक्षाचं. जगाच्या पाठीवर हे द्राक्षे हे एकच फळ असं आहे की ते थंड हवामानात पिकलं तर ते उष्ण असतं आणि उष्ण हवामानात पिकलं तर ते थंड असतं. म्हणून प्रगत राष्ट्रे, युरोपियन राष्ट्रे, अमेरिकन राष्ट्रे जी प्रगत आहेत जगाच्या पाठीवर, ती राष्ट्रे ही त्या काळात जिथं हवामान समजा उन्हाळा तिकडं असेल तर तो थंड प्रदेशातून द्राक्षे मागवतात, तिथं उष्णता असेल तर थंड प्रदेशातून द्राक्षे मागवतात. सुदैवानं आपल्या हिंदुस्थानात उन्हाळ्यातच द्राक्षे येतात आणि ती द्राक्षे आपल्याच भागात पिकत असल्यामुळं आपल्याला ते थंडावा देतात. जर दक्षिण भारतातली द्राक्षे आपण पावसाळ्यात खाल्ली तर ती द्राक्षे आपोआप उष्ण होतात. म्हणजे द्राक्षे हे फळ ज्या हंगामात तुम्ही खाता त्या हंगामातली एनर्जी देण्याचं काम करतात. त्यामुळं द्राक्ष थंडही आहे आणि उष्णही आहे. विरुद्ध वातावरणात काम करण्याची क्षमता या द्राक्ष पिकात आहे. त्यामुळं जास्तीत जास्त द्राक्षे खावा आणि जास्त काळ तरुण दिसा. धन्यवाद.